नमस्कार, आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन पाठ क्रमांक तीन पृथ्वीवरील सजीव या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न एक, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, एक पेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एक पेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. दोन, एक पेशीय सजीव कसे निर्माण होतात? उत्तर, पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन तिच्यावर जलाशयाची निर्मिती झाली व या पाण्यामध्ये एक पेशीय सजीव निर्माण झाले. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. आ, प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, एक, प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात. दोन, काही प्राणी जातीमधील प्राणी अंडी घालतात, त्यातून पिल्ले जन्माला येतात. काही प्राणी जातीमधील प्राणी अपत्याला जन्म देतात. प्रश्न तीन, पुढील चौकटीत लपलेल्या पाच ग्रहांची नावे शोधून त्याभोवती गोल करा. मंगळ, बुध, नेपच्यून, शुक्र, युरेनस.